नमस्कार, माझं नाव अगस्त्य अस्मिता पाटील. मी मिरॅकल्स अकॅडमी दादर शेड्यूल 38चा विद्यार्थी. मी बऱ्याच मराठी सिरियल केल्या आहेत, जसं की उदे गांबे, गाथा नवनाथांची, शुभविवाह, मुरंबा आणि जय जय स्वामी समर्थ. मी मराठी सिरियल सोबत बऱ्याचशा हिंदी सिरियल सुद्धा केल्या आहेत. नुकतंच माझं रिस्पेक्टेड ॲक्टर आमिर खान सरांसोबत एक मूवी शूट सुद्धा झाला आहे, जो लवकरच रिलीज होणार आहे. कोली सॉन्ग आलं आहे जे एकविरा आईवरती आहे, जे तुम्हाला यूट्यूबवर पाहायला भेटेल.
पालखी निघाली या गावान, भक्त नाचतय आनंदान, नाव आईच ये ओठान, उदो उदो तिचे नावान, माझे आईचे पालखीला आज गुलाल उरतय गो.
जय जय स्वामी समर्थ या सिरियल मध्ये माझा नारबा हा कॅरेक्टर होता.
नारबा हा पदार्थ की नाही या गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहे. आणि तू पण खाल्लास की काल? आता सांग.
उकडीचा मोदक. नारबा हा कॅरेक्टर करत असताना मला मिरॅकल्स मध्ये शिकवलेले नवरसांचा खूप खूप उपयोग झालाय. म्हणजेच रडणं, हसणं, रागवणं आणि रुसणं या गोष्टी मला माझ्या नाटकात किंवा सिरियलमध्ये खूप खूप उपयोगी झाल्यात.
अरे कुछ नहीं होगा मम्मा को, परेशान मत हो.
अरे चंदू रो क्यों रहा है? हाँ, हम है ना. अरे मम्मी ठीक है. ये उंगली पकड़ मेरा, पकड़ पकड़ पकड़.
मी मोटू पण नाहीये. पण आता शोचं घर आहे. तसेच मिरॅकल्सचे माझं एक शॉर्ट फिल्म सुद्धा झालंय.
अरे बाळा, असा का बसलायस?
माझी मम्मी हरवली आहे.
मम्मी हरवली आहे. बेटा, कसं आहे ना, या जगात हरवली माणसं सापडतील, पण एकदा सोडून गेली माणसं परत मागे येऊन कधीच बघत नाही. बरं जाऊ दे, कुठे राहतोस तू?
तिथे.
तिथे? तिथे म्हणजे कुठे? त्या बिल्डिंगकडे का?
हो.
चल जाऊया तुझ्या घरी.
मिरॅकल्स मध्ये येणारे सर्वच फॅकल्टीज खूप काही शिकवून गेले, सो मी त्यांचा आभारी आहे. जास्त करून तर योगेश कदम सरांचं, कारण ज्यावेळेस आमचं नाट्यप्रयोग होतं त्यावेळेस त्यांनी आम्हाला खूप काही शिकवलं आणि आमच्यातली हिंमत जी त्यांनी वाढवली ते खूपच बेस्ट होते.
तुम्हाला कुठं जायचं होतं का? छे छे, नाही.
त्याचं काय ना भाऊजी?
यांच्या आईची तबीयत अचानक खराब झाल्यामुळे आम्हाला लगेच निघावं लागेल.
मनीष, आई बघ काय बोलत आहे. पण बाबा आपले काहीतरी वेगळंच बोलले. आई काकांना चुना लावते. सो मिरॅकल्सचा मला खूप फायदा झाला. मिरॅकल्सनी माझ्या आतमधलं कॉन्फिडन्स लेवल वाढवला, माझ्यात आत्मविश्वास निर्माण केला. प्रत्येक सिरियलमध्ये अभिनय करताना मला मिरॅकल्समध्ये शिकवलेल्या गोष्टींचा खूप फायदा होतो. मिरॅकल्स मुळे आज माझ्या आयुष्यात खूप मोठा मिरॅकल घडला. आज मला माझ्या अभिनय क्षेत्रात खूप पुढे जाता आलं. So thank you Miracles, thank you Pramod sir, खूप खूप thank you.